अखंड ज्योती मराठी, नोव्हेंबर 2024. युगगीता, संन्यास व त्याग. श्रीमद भगवद्गीतेच्या मोक्ष संन्यास योग नावाच्या 18व्या अध्यायाचं प्रथम पुष्प. या श्लोकात भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे पार्था, श्रद्धेशिवाय केलेलं हवन, दिलेलं दान, केलेलं तप आणि पार पाडलेलं कोणतंही कार्य हे सर्व असत म्हणूनच ओळखलं जातं आणि त्याचं फळ या जगात मिळतही नाही आणि मृत्यूनंतर देखील मिळत नाही. श्रद्धात्रय विभाग योग नावाच्या 17व्या अध्यायाची या श्लोकानं समाप्ती झाली. या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या या प्रश्नानं झाली होती की जो माणूस शास्त्राचे विधी निषेध न पाळता श्रद्धेनं पूजन करतो त्याची निष्ठा कोणती म्हणावी, सात्विक, राजसिक की तामसिक? या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात की सात्विक माणूस देवदेवतांचं पूजन करतो, राजसिक माणूस यक्ष आणि राक्षसांचं, तर तामसिक माणूस भूताखेतांचं पूजन करतो. यापुढे भगवान यज्ञ, तप, दान आणि त्यासोबत आहाराचं वर्गीकरण तीन गुणांच्या आधारे करून सांगतात. तपाबद्दल सांगताना ते शरीराचे तप, वाणीसंबंधीचे तप आणि मनाचे तप यांचंही वेगवेगळं वर्णन करतात. हे सर्व सांगून झाल्यावर भगवान अर्जुनाला सांगतात की ओम तत्सत या तीन प्रकारच्या नामांनी संबोधल्या जाणाऱ्या परमात्म्याच्या निर्देशातूनच या सर्व सृष्टीची रचना झाली आहे. म्हणूनच वैदिक सिद्धांतावर निष्ठा असलेले भक्त आपली सर्व कर्म त्यालाच अर्पण करत असतात. हेच शाश्वत सत्य स्पष्ट करून सांगताना ते पुढे म्हणतात की यज्ञ, दान आणि तप या क्रियांमधील निष्ठा सत म्हणून ओळखली जाते. तसंच त्या परमात्म्यासाठी केलेलं सर्व कर्म देखील सत म्हटलं जातं. या उलट असलेल्या असत कर्माचं फळ इहलोकातही मिळत नाही आणि परलोकातही मिळत नाही. अर्जुनानं विचारलेल्या या महत्त्वाच्या प्रश्नाचं विस्तृत उत्तर अशा प्रकारे देऊन झाल्यावर 17वा अध्याय संपतो आणि मोक्ष संन्यास योग या नावाचा 18वा अध्याय सुरू होतो. या अध्यायात सुरुवातीलाच अर्जुन भगवंताला विचारतात, संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक केशी निषूदन. अर्थात अर्जुन म्हणाला, हे महाबाहो, हे केशी निषूदना, मी संन्यास आणि त्यागाचं तत्व वेगवेगळं जाणून घेऊ इच्छितो. हा भगवद्गीतेचा शेवटचा अध्याय असल्यामुळं या अध्यायात अर्जुनाची जिज्ञासा देखील उत्सुकतेच्या अंतिम शिखरावर जाऊन पोचली आहे. पहिल्या अध्यायात विषाद प्राप्त झालेल्या अर्जुनाची जिज्ञासा आणि आत्ताची जिज्ञासा यात मोठा फरक आहे. त्यावेळी अर्जुनाच्या मनात येणारे प्रश्न पलायनाविषयी होते, तर आताचे प्रश्न समाधान शोधण्याचे आहेत. म्हणून आत्ताच्या प्रश्नांच्या मागे जीवनाचा योग्य मार्ग शोधण्याची तळमळ आहे. म्हणूनच अर्जुन भगवंताला तीन वेगवेगळ्या नावांनी संबोधून आपला प्रश्न विचारत आहे. प्रथम ते म्हणतात, हे महाबाहो. इथं महाबाहो असं म्हणून अर्जुन भगवंताच्या सर्वज्ञ रूपाला आवाहन करत आहे. भगवंत सर्वज्ञानी असून सर्व विषयांचे समान रूपानं समाधान करू शकतात हे अर्जुनाला ठाऊक आहे. या पुढील संबोधन आहे ऋषिकेश. ऋषिकेश म्हणजे अंतर्यामी किंवा दुसऱ्यांच्या मनातील विचार जाणणारा. भगवंत आपल्या शब्दांच्या मागे दडलेल्या विचारांना जाणून आपल्याला योग्य उत्तर देतील या विश्वासानं अर्जुन त्यांना ऋषिकेश असं संबोधित आहे. यानंतर अर्जुन भगवंताला केशी निषूदन अर्थात विघ्न दूर करणारे या नावानं संबोधित आहे. कोणतं विघ्न? तेच विघ्न जे भगवंताचं सांगणं आत्मसात करण्यामध्ये येत असतं. म्हणून अर्जुन म्हणतो आहे, देवा, आपण सर्वज्ञ आहात, माझ्या मनातले विचारही जाणता, म्हणून माझी जिज्ञासा पूर्ण करा आणि तुम्ही दाखवलेल्या मार्गावर चालताना येणारी विघ्नही दूर करा. यानंतर अर्जुन एक मोठा महत्त्वाचा प्रश्न विचारतो आहे की हे भगवान, कृपया मला त्याग आणि संन्यास यांचा अर्थ वेगवेगळा समजावून सांगा. वेगवेगळा अशासाठी कारण अनेक जण या दोन्हीचा अर्थ एकच मानतात. इथं तुमच्या लक्षात आलं असेल की प्रथम अध्यायात जेव्हा अर्जुन मोहग्रस्त झाला होता तेव्हा मी सर्व काही सोडायला तयार आहे असं म्हणू लागला होता.
अर्जुनाचा मोह दूर करण्यासाठी भगवंतानी गीतेचा उपदेश सांगायला सुरुवात केली. त्यातून त्याला हे लक्षात येऊ लागलं की संन्यास म्हणजे बाह्य त्याग किंवा परिस्थितीपासून पळ काढणं नव्हे, तर संन्यास म्हणजे आंतरिक त्याग होय. म्हणूनच अर्जुन या दोन्हीचा अर्थ वेगवेगळा जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करतो आहे. ऋषिकेशचा एक अर्थ इंद्रियांना जिंकणारा किंवा इंद्रियांचा स्वामी असाही आहे. तसंच केशिनिषूदन शब्द लोकांपुढे विघ्ने उत्पन्न करणाऱ्या केशी नामक दैत्याचा संहार करणारा या अर्थी देखील वापरला जातो. म्हणूनच आपली जिज्ञासा देवापुढे मांडताना अर्जुनानं भगवंताची ही दोन नावं संबोधली आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.